नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं फाईव्ह Minute English आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या भागामध्ये आपण आय पासून सुरू होणारे वाक्यांची प्रॅक्टिस करणार आहोत. तर चला बघूया आपण. जर मला म्हणायचं असेल की मी बघतो, I C. मी बघतो, I C. मी बोलतो, I speak. नेहमी एक आपण आयचा जास्त वापर करत असतो बोलत असताना. मी जातो, I go. मी लिहितो, I write. मला एवढंच म्हणायचं की मी लिहितो तेव्हा मी फक्त आय आणि क्रियापदाचं पहिलं रूप, जसं की राईट, I right. मी विचारतो, I ask. मी खेळतो, I play. मी गाणं म्हणतो, I sing किंवा मी गातो. मी पूर्ण करतो, I complete. मी मदत करतो, I help. मी आणतो, I bring. मी विचार करतो, I think. बघा, मी विचार करतो याला आपण असं पण म्हणतो की मला वाटतं, म्हणजे मी काय का दाखवतोय, मी मला वाटतंय हे तर बोलतोय, पण मी बॉडी लँग्वेजने काय वाटतंय की मी विचार करतो, I think, म्हणजे याचा अर्थ मी विचार करतोय. तर मराठीमध्ये दोन वाक्य आहेत, मला वाटतं, मला वाटतं I feel पण आहे, ठीक आहे, ते फील म्हणजे अजून वाटणं, हम्म? पण हे I think आहे की मी विचार करतो, हे योग्य. तर अशा पद्धतीने मित्रांनो जेव्हा जेव्हा आपण बोलतो, बघा बोलण्यासाठी खूप आपल्याला, अ, शब्दसंपत्ती पाहिजे, वोकॅबलरी पाहिजे, असं आपण गैरसमज करून ठेवतो बऱ्याच वेळेला. तर असं काहीच नाहीये. आपण काय करतो, हे ह्याच विचारामध्ये इंग्लिश बोलण्याची कधी सुरुवातच करत नाही. मग समोसाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, तर म्हणत असेल जे काय असेल ते, पण I eat samosa, I eat vada pav हे मी म्हणू शकतो. मला काय करायचं त्याला इंग्लिशमध्ये बोलायचं किंवा शोधायचंय किंवा त्याला काय शब्द आहे नेमकं, तर त्याला आपल्या जर तुम्हाला बेसिक बोलायचं असेल, फक्त आपल्याला गरज भागवायची आपल्याला इंग्लिश स्पीकिंगची, तर सुरुवातीला अशा पद्धतीनेच आपल्याला बोलायचे. एकदमच मला सगळ्या शब्दांचं मला वोकॅबलरी समजली, शब्दार्थ पाठ झाले का मगच मी सुरुवात करेल, असं नाही होत मित्रांनो. तुम्हाला या, अ, छोट्या छोट्या शब्दांनी मिळून जे वाक्य बनलेले आहेत ते तुम्हाला बोलावेच लागतील. सुरुवात तुमची तिथूनच करायची, लक्षात घ्या. आता मी म्हणतो की I C, बघा I go. मग आता मी फक्त आय गोच म्हणणार का? तुम्ही म्हणाल मोठे मोठे वाक्य आम्ही कधी बोलणार? तर बघा गोच्या रिलेट करणारे कोणते कोणते word, I go to school, I go to Mumbai. बघा तुम्ही इथं पुढे जसं वर्ब असेल त्याच्या रिलेटेड शब्द जर जोडत गेले तर तुम्ही ते, ते विचार करायचे, इमॅजिनेशन करायचे. हे वाक्य बोलण्यासाठी तुम्हाला कोणाची गरज नाहीये, तुम्हाला पार्टनर नाही पाहिजे किंवा तुमचा मित्र नाही पाहिजे सोबत की मला कोणीतरी बोलेल तेव्हाच माझी प्रॅक्टिस होईल. हे आय पासून सुरू होणारे वाक्य हे तुम्हालाच बोलायचे आहेत, ठीक आहे. जेव्हा तुम्ही स्वतः बोलणार आहे तेव्हा तुम्हाला हे आहे बघा I think नाही का, I play, I play chess, me chess खेळतो. I play cricket, me cricket खेळतो नाही का. I sing a song, आता मी इथं सॉन्ग का म्हटलं, कारण मी गाणे म्हणण्याचं रिलेटेड जे आहे ते मी इमॅजिन करणार आहे. सिंग, मग मी I sing a cricket थोडी म्हणणार आहे.
कारण क्रिकेट हे खेळण्याशी संबंधित आहे, म्हणजे प्ले म्हणजे खेळणे. मग हे वर्ड आपल्याला माहिती पाहिजे, यांना सगळ्यांना वर्ब म्हणतात. हे जर आपल्याला माहिती असेल, I complete, मग पूर्ण काय काय करतो आपण बघा. I complete my work, मी माझं काम पूर्ण करतो. बरं, मी तुझं काम पण करतो, तर I complete your work, नाही का. I complete their work, मी त्यांचं काम करतो, नाही का. I complete Pooja's work, मी पूजाचं पण काम करतो. तर अशा पद्धतीने I help, I help him. आता बघा, मदत कोणा कोणाला करतो आपण, तर त्याला मदत करतो म्हणून त्याला, तर इंग्लिशमध्ये त्याला असेल तर I help हिम, तिला असेल तर I help हर, नाही का. त्यांना असेल तर I help them. तर हे आपल्याला असायला पाहिजे माहिती, नाही का. जसं की I help him, I help them, I help you, I help Dinesh. बघा, अशा पद्धतीने आपण वेगवेगळे शब्द जर जोडले तर वाक्य अजून आपल्याला लांबलचक होतं. पण सुरुवातीला आपल्याला इथूनच बोलायचं, I help, मी मदत करतो, नाही का. I bring, मी आणतो, काहीतरी आणतो. जर तुम्हाला कोणी सांगितलं की ब्रिंग अ पेन, तर तुम्ही उत्तर द्यायचं येस, असं नाही म्हणायचं, येस I bring. तुमचं पुढचं वाक्य असलं पाहिजे I bring, I think. तर अशा पद्धतीने आयच्या नंतर जर आपण व्हर्ब जोडलं तर हे असे अनेक वर्ब आहेत जे आपण नेहमी वापरतो, साधारणतः शंभर एक वर्ब, ते आपले पहिले पाठ असायला पाहिजे. हे जर तुमचे पाठ, हे सर्वात महत्वाचं आहे, कारण बोलत असताना आपण कोणीतरी काहीतरी करतोय हेच आपल्याला सांगायचं असेल त्यावेळेला हे क्रियापद आपल्याला माहिती असायला पाहिजे. कोणीतरी काहीतरी करतंय हे सांगतोय मी. जसं की आता मला पेन सांगितला, अ ब्युटिफुल पेन. आता याच्यामध्ये काही पेन काही क्रिया करतोय का? नाही, फक्त अ ब्युटिफुल पेन म्हणजे पेन सुंदर आहे, एवढं वर्णनात्मक मी बोललोय. पण क्रियेमध्ये जर मला बोलायचं असेल कोण काय करतंय हे सांगण्यासाठी, जसं मी काय काय करतो दिवसभरात, जसं की I see, I speak, I go, I write, I ask, I play, I sing, I complete, I help, I bring, I think. तर बघा, तर बऱ्याच वेळेला बघा I write an article, बघा मी लेख लिहितो. तर अशा पद्धतीने मी थांबून पण बोलू शकतो. हे एक वेगळ्या प्रकारचं इम्प्रेशन पडत असतं आणि आपल्याला असं वाटतं की वा वा वा, किती किती एकदम भारी इंग्लिश बोलतात. तर असं काही नसतं, हे सिंपल आहे, हे सगळ्यांना येत असतं, फक्त आपण नवीन असतो म्हणून आपल्याला कठीण वाटतं. अजून दुसरी आयडिया सांगतो मित्रांनो. <clears throat> जर तुम्ही या हे वाक्य तुमचं आत्ताच पाठ झाले समजा, हे आत्ताच पाठ करून घ्यायचे. आता याच्या अगोदर जर समजा तुम्ही डू लावले तरी स्वतःची प्रॅक्टिस करू शकता. जर जसं की I C, मी बघतो, मी बघतो का, okay, do I see, do I see. मी बोलतो का, do I speak, आणि क्वेश्चन मार्क्स. मी जातो का, do I गो. बघा तू नेहमी खेळायला जातो, मी जातो का, मी जातो, do I गो, या पद्धतीने. I write, do I write, question. मी विचारतो का, do I ask.
मी विचारतो किंवा मी विचारतो का, सारखंच झालं, do I ask. मी खेळतो का? Do I play. मी गाणं म्हणतो का? Do I sing. मी पूर्ण करतो? Do I complete. मी मदत करतो? Do I help. मी त्याला मदत करतो का? Do I help him. मी त्यांना मदत करतो? Do I help them. मी तुला मदत करतो? Do I help you. मी दिनेशला मदत करतो. काय म्हणतोस तू? मी दिनेशला मदत करतो. Do I help Dinesh. बघा, अशा पद्धतीचे हे वाक्य मित्रांनो. आणि आपल्याला अशा पद्धतीचे वाक्य बोलण्यासाठी हे हाच क्रम आहे, डू नंतर आय नंतर क्रियापद. आणि सरळ बोलण्यासाठी आय नंतर क्रियापद. जसं की मी करतो I do, तसं की मी काय करतो तर मी मदत करतो I help, do I help. तर या ठिकाणी मी आणतो, do I bring. बघा, मी विचार करतो, मी विचार करतो का? जसं म्हणजे तू खूप विचार करतो, do I think, मी विचार करतो. या पद्धतीने क्वेश्चन मार्क्स. तर मित्रांनो आपण दोन प्रकार बघितले. पहिला प्रकार म्हणजे आय नंतर डायरेक्ट व्हर्ब, हा जो प्रकार होता आपला पहिला प्रकार, या ठिकाणी आय नंतर व्ही वन. दुसरा प्रकार do plus I नंतर व्ही वन. आणि हा काय होतो, एक प्रश्न बनतो मित्रांनो. कारण आपण बोलत असताना एक तर वाक्य बोलतो, एक तर प्रश्न बोलतो आणि एक तर निगेटिव्ह बोलतो. तर निगेटिव्ह पण आपण बघूया. बघा, मी विचार करतो, मी विचार नाही करत. जर तुम्ही तुम्हाला कोण म्हणेल तू विचार करतो, तुम्ही काय म्हणणार, मी विचार नाही करत. समजा तुम्हाला सगळे निगेटिव्ह मध्येच बोलायचे आता, ठीक आहे, हे वाक्य निगेटिव्ह मध्ये बोलायचे. मी म्हणेल तू विचार करतो, तुम्ही म्हणायचे मी विचार नाही करत, आणि इथं बघून बोला तुम्ही, मी विचार नाही करत, I don't think, I don't think. मी नाही आणत, I don't bring. बघा इथं इथं तुम्हाला काय लावायचं आहे, डोंट लावायचं आहे याच्यामध्ये. बघा या ठिकाणी मी नाही बघत किंवा मी नाही पाहत, I don't see. हे डोंट सगळीकडे लावायचं आहे तुम्हाला. आय मी नाही बोलत, तू बोलतो का, लगेच उत्तर द्यायचंय मी नाही बोलत, म्हणजेच काय, I don't speak. तू जातो का, I don't go, म्हणजे मी नाही जात, I don't. आपण हे डू या ठिकाणी पुसून टाकू, म्हणजे वेगळं वाक्य दिसायला नको. सो निगेटिव्ह आपलं हे झालं, प्रश्न झाला आपला, आता आहे हे negative. So I don't speak, मी नाही बोलत. आयच्या आधी आपण डू लावला, पण डोंट आयच्या नंतरला. आपण डू डजचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये आपण डू डजचा वापर कसा करायचा हे फक्त सांगितलेलं आहे. आजच्या भागामध्ये आपण फक्त आय पासून सुरू होणारे वाक्य बघतोय. सो मी नाही बोलत, I don't speak. मी नाही जात, I don't go. मी नाही लिहित, I don't write. मी नाही विचारत, I don't ask. मी नाही खेळत, I don't play. <clears throat> मी नाही गाणं म्हणत किंवा मी नाही गात, I don't sing. मी नाही पूर्ण करत, I don't complete.
मी नाही मदत करत, I don't help. मी नाही आणत, I don't bring. मी नाही विचार करत, I don't think. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला डोंट नंतर आय नंतर डोंट आणि नंतर काय घेतलं आपण, तिसरा प्रकार जो बघितला आपण, आय नंतर डोंट आणि नंतर व्ही वन. ठीक आहे, आय नंतर डोंट आणि व्ही वन. तर मित्रांनो हे जे आहे हे आपल्याला हे हे समजून घ्यायचं आहे नाही का. I don't write, बघा मी पत्र नाही लिहित, I don't write letter नाही का. मी प्रश्न नाही विचारत, I don't ask question. मी त्याला नाही विचारत, I don't ask him. ठीक आहे. I don't play, me cricket नाही खेळत, I don't play cricket. मी गाणं नाही म्हणत, I don't sing a song. मी पूर्ण नाही करत, मी मदत नाही करत. ह्या पद्धतीने आपल्याला हे स्वतःशीच बोलायचं आहे मित्रांनो. मग आता आपण हे जे आहे I C, I सीचे तीन प्रकार बघितले, I see, do I see, I don't see. ठीक आहे. आता तुम्ही याला व्हाटनं what व्हाटने पण प्रश्न विचारू शकता. What do I see, बघा या ठिकाणी do I C आपण बघितलं होतं, किंवा what don't I what I don't see पण बरोबर आहे, मी काय नाही बघितलं. ठीक आहे, इथं या ठिकाणी डू आणि इथं what, what do I see. ठीक आहे, मी काय बघतो, what do I see, do I see मी बघतो का, आणि जर व्हॉट लावलं तर या ठिकाणी व्हॉटचा अर्थ होतो काय. इथं तुम्ही व्हेन पण म्हणू शकता, व्हेन म्हणजे केव्हा, when do I see, मी केव्हा बघतो. ठीक आहे, मी केव्हा बघतो. पण हे मेकॅनिझम समजा समजण्यासाठी मित्रांनो, तुम्हाला मेकॅनिझम समजण्यासाठी तुम्हाला आय आणि सी हे माहिती पाहिजे. एक एक हा प्रकार पाठ करा, त्याच्यानंतर हा प्रकार पाठ करा, आणि त्याच्यानंतर तुम्ही या डूच्या आधी व्हॉट आणि व्हेनने सुद्धा तुम्ही प्रश्न विचारू शकता मित्रांनो. तर हा एक तिसरा प्रकार पण आपल्याला पाठ करायचा आहे. तर अशा पद्धतीने निगेटिव्हमध्ये पण आपण बोलत असतो. तर एकाच वाक्याचे आपण पहिलं वाक्य म्हणजे सिम्पल सेंटेन्स ज्याला आपण अफर्मेटिव्ह म्हणतो, त्याच्यानंतर आपण त्याचं वर्बल केलं क्वेश्चनमध्ये, त्याच्यानंतर आपण त्याला निगेटिव्हमध्ये केलं. ठीक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर अजून एक प्रकार आहे, जसं की या ठिकाणी I C आहे. मग आपण हे साध्या काळामध्ये बोललो, साध्या काळामध्ये जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपण आय आणि व्हर्ब वन, जसं की हे. पण आपल्याला समजा आता मी बघतो, पण मला वाक्य थोडं बदल करायचं की मी बघत आहे हे म्हणायचंय मला, मला म्हणायचंय की मी बघत आहे. सो I am, इथं आपल्याला ॲम घ्यावा लागेल, आयच्या नंतर ॲमच येतो, बरोबर आहे. मग आपण चौथा प्रकार पण इथं लिहून घेऊ, आय नंतर ॲम, त्याच्यानंतर व्हर्बला आपल्याला I N G लावायचंय. I am seeing, मी बघत आहे. मी बोलत आहे, I am speaking.
याला I N G लावून टाका. बघा, आय नंतर ॲम घेतला आणि verb plus I N G. तर हा एक फॉर्म्युला आहे बघा. I am speaking, मी बोलत आहे. मी त्याच्याशी बोलत आहे, I am speaking with him. मी तिच्याशी बोलत आहे, I am speaking with her. I go, so I am going. हे काय होणार? I am going. बघा, मी बाहेर जात आहे, I am going out किंवा I am going outside. तर ठीक आहे. मी बाजारात जात आहे, I am going to market. मी कामाला जात आहे, I am going to work. मी खेळायला जात आहे, I am going to play. मग याला I N G लाव, जर याला I N G लावला आपण, सर्वात आपल्याला जो काही व्हर्ब आहे मित्रांनो, जो सर्वात अगोदर परिचय होतो आपला, तो असतो I N G वाला व्हर्ब. एक फॅक्ट आहे की आपल्याला I N G वाले व्हर्ब जास्त जास्त लक्षात राहतात. थिंकिंग, स्पीकिंग, लिसनिंग नाही का, या ठिकाणी playing, singing, completing, helping, bringing. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तर मेन व्हर्ब आणि त्याचं जे भूतकाळ आहे ते पण आपण बघूया. आता आपण I N G वाला बघतोय. सो I am writing. बघा, मी आता लिहिण्याची क्रिया करतोय, तर माझं वर्णन जर करायचं असेल तर यू आर रायटिंग असं म्हणू शकता. मी स्वतः माझ्याबद्दल म्हणेल तर I am writing. I am writing with pen, मी पेनाने लिहितोय. I am writing on board, मी फळ्यावर लिहितोय. I am writing on white board, me white बोर्डवर लिहितोय. ठीक आहे. I am writing grammar नाही का, मी व्याकरणाच्या बद्दल लिहितोय. So I ask, I am asking, मी विचारतोय. I am asking you, मी तुला विचारतोय. I am playing, I N G लावायचं आहे. I am playing. I am singing, I am singing. I am completing, I am completing, मी पूर्ण करतोय. I am helping, मी मदत करतोय. I am helping him, मी त्याला मदत करतोय. I am bringing, मी आणतोय. I am thinking, मी विचार करतोय. I am thinking now, मी आता विचार करतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघितलं चौथा प्रकार. त्याच्यानंतर पुढचा प्रकार आहे तो म्हणजे सब्जेक्ट प्लस व्ही टू, म्हणजेच I plus V two. I जरा नीट काढूया. तर मित्रांनो, I plus V two म्हणजे काय? जसं या ठिकाणी I C होतं, जसं या ठिकाणी I C होतं, बरोबर? तर आपण या ठिकाणी I सीचं घेणार आहोत I saw, क्रियापदाचं दुसरं रूप. I saw म्हणजे मी पाहिले, मी पाहिले I saw. मी बोललो I spoke. मी गेलो I went. मी लिहिले I wrote. मी विचारले I asked. मी खेळलो I played. मी गाणं म्हटले I sang. मी पूर्ण केले I completed. मी मदत केली I helped. मी आणले I brought. मी विचार केला I thought. आता हे सगळे तर शब्द मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की हे सगळे शब्द यांचा उच्चार तर वेगळा होता. तर यांचा उच्चार वेगळा का होता? कारण ते भूतकाळी शब्द होते. तर त्याच्यानंतर आपण काय केलं? I thought म्हटलं, I saw म्हटलं. हे सगळे व्ही टू आहेत मित्रांनो, क्रियापदाचं भूतकाळी रूप नाही का. I help म्हटलं, I asked म्हटलं, I played म्हटलं, I went म्हटलं, मी गेलो, I went. जिथं आपण फक्त झालेली गोष्ट सांगतोय, जास्त नाही, फक्त जस्ट घटले घडलेली गोष्ट आहे ते आपल्याला सांगायचं असेल त्यावेळेला आपण म्हणतो I went, नाही का. I did, मी केलं, I did. त्याच्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने हे जे आपले पाच प्रकार आहेत, हे पाच प्रकार जर आपण लक्षात ठेवले तर आपण स्वतःशीच बोलू शकतो. ही स्वतःशीच बोलण्याची प्रॅक्टिस आपल्याला पहिल्यांदा करायची आहे आणि ही प्रॅक्टिस करण्यासाठी आपल्याला बोलायचंच आहे मित्रांनो. फक्त आपल्याला मराठी भाषेची थोडी मदत घ्यावी लागणार आहे. जसं की आय म्हणजे काय, तर स्वतः मी, नाही का. डीड म्हणजे केलं. हे आता भूतकाळी क्रियापदाचे रूप आहे. तर क्रियापद कोणते कोणते आहेत, तर जे जे क्रियापद आहेत ते सगळे आपण पहिले पाठ केले पाहिजेत आणि ह्या पद्धतीने वाक्य बनवण्याचा जो क्रम आहे तो आपण लक्षात ठेवला पाहिजे मित्रांनो. तर आशा करतो की आजच्या भागामध्ये स्वतःशीच आपण छोटे छोटे वाक्य बनवून कशी बोलण्याची प्रॅक्टिस करू शकतो हे नक्की पाहिलेलं आहे आणि तुम्हाला ते आवडलं असेल. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.